प्रकाशात रस्त्यावरच्या चिखलामुळे नागरिकांचे घरी जाणे मुश्किल. प्रकाशा जी नंदुरबार गावातील प्रकाशा येथील नवीन नगरमधून गावाकडे जाणारा रस्ता पूर्ण खराब झाला आहे. मार्गावर ग्रामपंचायत प्रशासनाने कॉन्क्रीट रस्ता करण्याची मागणी होत आहे. बरंच नवीन नगरमधील आधीपासून दुरावस्था आहे, त्यात खूप ठिकाणी पाणी साचून चिखल होत आहे. गेल्या काही दिवसापासून नवीन नगरमध्ये रस्त्याची वाताहात झाली आहे. सर्व नवीन नगरमधून गावाकडे जाणारा रस्ता पूर्णपणे खराब आहे. बाजारपेठेत येण्यासाठी तसेच जवळच्या रुग्णालयामध्ये जाण्यासाठी हा एक सोयीचा मार्ग आहे. या मार्गावरूनच नवीन नगरमधील विद्यार्थी व विद्यार्थिनी शाळेत जातात. मार्गातील दुर्गंधीयुक्त पाण्याने भरलेले डबके ओलांडून जावे लागत असल्याने विद्यार्थ्यांना अनेक अडचणींचा सामना करावा लागत आहे. खराब झालेल्या या रस्त्यावर साचलेल्या पाण्यात डासांची पैदास होण्याची शक्यता असल्याने प्रकाशा ग्रामपंचायत प्रशासनाने तातडीने कार्यवाही करण्याची मागणी समस्त नगरमधील रहिवासी करीत आहेत.
काका, सलग 10 वर्ष झालेली आहे तुमच्या कॉलनीमध्ये रस्ते नाही, काही नाही, याच्याबद्दल प्रशासनाला तुम्हाला काय बोलायचंय?
ज्या वेळेला आम्ही प्लॉट घेतले त्यावेळेला त्यांना काय रे पवन भाईंनी सांगितलं होतं की तुम्ही प्लॉट घ्या, बांधा, आम्ही तुम्हाला सगळे रस्ते करून देऊ, सगळे सुविधा देऊ. पण आजपर्यंत एकही सुविधा आम्हाला मिळालेली नाही. इथं 10 वर्षे झाली काय, पण इथं आज एक पण सुविधा नाही. त्याच्यानंतर वेळोवेळी सांगून आम्हाला कोणी सहकार्य केले नाही काय. त्याच्यानंतर ते सांगतात की आम्ही पंचायतला वर्ग केलाय, पंचायत काम करेल, असं करेल, तसं करेल. हे सगळं घाण पाणी, इथं रात्री झोप लागत नाही, आम्हाला पाणी मिळत नाही. काय करायचं? हा, किती दिवस थांबायचं? एखाद्या वेळेला मग आम्ही काही कार्यक्रम करू मोठा, मग तेव्हा त्यांना पश्चाताप होईल, त्यामुळे आम्ही काही करत नाही बुवा असं.
प्रशासनाला याच्याबद्दल तुम्ही काय बोलू शकता?
प्रशासनाला असे एक म्हणणं आहे की जेव्हा तुम्ही रेन्यू करतात तेव्हा सगळं त्यांचे लिहून घेतात, येणे करतात तेव्हा. मग त्याच्यानंतर आम्ही काय बांगट असल्यामुळे आम्हाला काही कळत नाही. आम्ही फसून गेलो इथं येऊन. आमचे जे घरं बांधले त्यांचे विकत घेऊन घ्या का आमच्याकडून, आम्ही त्या तिकडे गावात चालले जाऊ असं.
प्रशासनाला वारंवार तक्रार देऊन या नवीन वसाहत मंत्रीनगर, शिवशक्तीनगर, बालाजीनगर, रामनगर या नगरामधील लोकांना येण्या जाण्यासाठी खूप त्रास होत आहे. वारंवार तक्रार देऊन तरी प्रशासन याच्यात दखल घेत नाही. लवकरात लवकर रोडाची दुर्व्यवस्था व व्यवस्था चांगली करून काँक्रिटीकरण मंजूर करून घेणे व नागरिकांना सुखसुविधा पुरवून देण्याची सहकार्य करावे.
दोन दिवस, एक दिवस पाऊस पडला तरी सुद्धा डबी पाणी येत होतं. पाणी चांगलं येतच नाही. आम्ही ग्रामपंचायत मध्ये जाऊ.
हा, जाऊ ना मग तिथं. तिथं पण गेलेली मी दोनदा, तो नयवालाला पण बोलली. ते तिथं कोण राहतात त्यांना पण सांगितलं, ते फक्त हो म्हणतात, करून देऊ, सोडून देऊ. तो सांगतो मी सोडतो, तो सांगतो तो सोडतो, येरायचं नाव घेतात ते, कोणी स्पष्ट सांगत नाही. ते सरदारभाई वल्लभ मध्ये मी नळ सोडतो बा, तुम्ही तिकडनं जोडलेलं आहे ते तुम्ही त्यांना बोला. आता तो पवनला बी सांगितलं, त्यांनी तो आला रात्री आणि तिथं जोडून दिला आणि घरी.
संबंधित प्रशासन बद्दल तुमची काही तक्रार आहे?
हो, रस्ता, पाणी आणि गटारी केल्याशिवाय येण्याला परवानगी देऊ नये. येणे करूच नाही सरकारने. ही येणे झाली कस काय?
याच्यावर चौकशी लावली गेली पाहिजे.
हो, अगदी 100%.